नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंघांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज ह्या वर्षा अखेरीस आपण एक छोटीशी धम्मदेसना म्हणा किंवा एक आभार प्रकट करणं म्हणूया किंवा छोटंसं पुण्यानुमोदन आपल्या बाजूने करूया. ह्या पूर्ण वर्षभरामध्ये आपण जे काही पुण्य कमवलेलं आहे, जे काही पुण्य संपादन केलेलं आहे, जे काही कुशल कर्म केलेलं आहे, ज्या काही चांगल्या चांगल्या घटना आपल्यासोबत झालेल्या आहेत त्याचा आपण अप्रिशिएशन करूया. त्याचबरोबर जे काही पुण्यकर्म आपण केलेलं आहे त्याचं अनुमोदन सुद्धा करूया. आपल्यासोबतच इतर भरपूर जणांना पुण्याची खूप गरज आहे. एका मेणबत्तीपासून जसं आपण दुसरी मेणबत्ती पेटवू शकतो, प्रकाशच वाढेल, कोणाची मेणबत्तीचा प्रकाश कमी होणार नाहीये. त्याचप्रकारे आपण जे काही पुण्य कमवलेलं आहे त्या पुण्याचं वितरण आपण करूया. धम्मसंगायन दोन हजार वीस पासून खूप चांगल्या प्रकारे ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने जमेल तसं धम्माचा प्रसार प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर पालीचे सूत्र, पालीचा थोडाफार अभ्यास किंवा छान छान अशा गोष्टी जे लहान मुलांना खूप चांगल्या प्रकारे समजतील हे चांगल्या प्रकारे समजून देण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आलेला आहे. बरेच लोक आलेत, बरेच लोकांनी जॉईन केलं. परत एकदा ह्या वर्षामध्ये दोन हजार चोवीसमध्ये आपण परत एकदा सुरू केलं जुलै महिन्यापासून आणि खूप चांगल्या प्रकारे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा सहभाग आला. लोकांनी व्हिडिओज बघितले, अप्रिशिएट केलं आणि लाभ करून घेतला असेल असे मी अपेक्षा करतो. आपण सुरुवातीलाच वर्षवास म्हणजे काय, वर्षवासाबद्दल बघितलं. वर्षवास चे व्हिडिओ मराठीमध्ये होते, हिंदीमध्ये होते. कशा काय वर्षावास नेमकं काय असतो, आपला वर्षावास असतो का नाही, आपलं उपोसथ असतं. भिक्षू भिक्षुणी संघाचा वर्षावास असतो. आपण खूप चांगल्या प्रकारे बघितलं काय करतात वर्षावासामध्ये, मग आपण काय केलं पाहिजे, बरोबर. त्याच प्रकारे आपण छोट्या छोट्या टॉपिकमध्ये हे सगळं बघितलं. त्याच्यानंतर आपण हे पण बघितलं की त्याचनंतर आपण असं पण बघितलं की उपोसथ कसा केला गेला पाहिजे. उपोसथ आहे, आमचा उपोसथ आहे, आज आमचा उपवास आहे, पण काय केलं गेलं पाहिजे. बरेच लोकांना याची कल्पना नव्हती. कर्मकांडासारखं करायचं नाहीये, जसं उपवास आधी करायचे तसंच उपोसथ करतायत का, मग हे चालतं हे नाही चालत, मग दिवसा हे खाल्लं पाहिजे ते नाही खाल्लं पाहिजे, असं काही धारणा मनात ठेवायची नाही. तेव्हा आपण सांगितलं, आता परत सांगतोय. कोणी कोणी नवीन व्यक्ती असेल जो पहिला हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल किंवा हा आमचा पहिलाच व्हिडिओ बघत असेल, कृपया करून आपण जुलै महिन्यामध्ये जावं आणि जुलै महिन्यापासून वर्षावासापासून जे एक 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 व्हिडिओची लिंक लावलेली आहे, प्रत्येक व्हिडिओ हा दुसऱ्या व्हिडिओला कनेक्ट आहे असं बघून परत सगळे व्हिडिओ बघा. खूप छान प्रकारे खूप साऱ्या बेसिक गोष्टी क्लिअर होऊन जाईल आणि थोडी श्रद्धा वाढण्यासाठी मदत सुद्धा होऊ शकते. ठीक आहे, आपण वर्षावास बघितलं, उपोसथ बघितलं की उपोसथ कसं केलं गेलं पाहिजे. मग आपण हे सुद्धा बघितलं की अष्टशील पालन केल्यामुळे किंवा दान दिल्यामुळे कशा प्रकारे पुण्यकर्म आपण करू शकतो. ठीक आहे, हे बघितलं आणि खूप सारे फायदे सुद्धा बघितले आपण. धम्मपद अट्टकथा बघितले.
आणि बऱ्याचदा मग लोकांचे प्रश्न येऊ लागले की सर स्वर्ग आहे का, नरक आहे का, असं आहे का, तसं आहे का, मग ब्राह्मणांनी भेसळ केलेली आहे, मग तुम्ही तर मनुवाद सांगतायत, इथे तर हे स्वर्ग नरक हा ब्रह्मा इंद्र कसं काय आला? खूप सारे लोकांचे प्रश्न होते, बरोबर. प्रश्न असतीलच, अभ्यास कमी असेल किंवा प्रॉपर व्यक्तीला विचारलं नसेल किंवा अशाच लोकांमध्ये असेल की ज्यांना ज्याच्यावरती विश्वासच नाहीये किंवा त्यांनी थोडीफार हे प्रश्न सॉल्व्ह करण्याची मेहनत सुद्धा घेतलेली नाहीये, असे लोक आसपास असतील तर हे प्रश्न नेहमी कायमच असतील. बघ झालं काय, याच्यावरती एकच उत्तर आहे, सहा बौद्ध संगीती झालेले आहे, याचा आपण अभ्यास करावा, बरोबर. त्रिपिटक लंकेमध्ये पण केलं, त्रिपिटक म्यानमारमध्ये पण केलं, इतके अठराशे तेवीसशे वर्ष समजा तिथे धम्म होता, पण कोणाचा शब्द बदललेला नाहीये, कोणाचं वाक्य बदललेलं नाहीये. ब्राह्मण तर भारतामध्येच होते, ब्राह्मण थोडी म्यानमारमध्ये होते, ब्राह्मण थोडी लंकेमध्ये होते. मग ब्राह्मणांनी जर भेसळ भारतामध्ये केली गेली असते, पण म्यानमारमधलं त्रिपिटक आणि लंकेमधलं त्रिपिटक तंतोतंत जुळतंय, मग भेसळ कुठे झाली असं लोक म्हणत असतील. मग त्यांना हे उत्तर आहे की सहा बौद्ध संगीती वाचा, सहाव्या बौद्ध संगीतीमध्ये स्वतः बाबासाहेब सुद्धा होते, बरोबर, अशा प्रकारे. ठीक आहे. मग आपण एका व्हिडिओला आपण टायटल दिलं होतं की ब्राह्मणांनी बुद्धांच्या धम्मामध्ये भेसळ केली वगैरे, तर त्याला उत्तर म्हणून आहे की सहा बौद्ध संगीती आहे, ते आपण वाचावं, त्याचा आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करावा. त्याच्यानंतर आपण उपोसथाचे फायदे काय परत हिंदीमध्ये बघितलं आणि नंतर फार महत्त्वाचा व्हिडिओ होता की मित्र कसा ओळखला पाहिजे. सिगालवाद सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितले की मित्राचे क्वालिटीज काय आहेत, मित्र कसा असला पाहिजे, मित्र तुम्हाला फायनान्शियल गोष्टीबद्दल सांगतोय का, चुकीचं काही सजेशन देतोय का, काही चुकीच्या ॲडवाइसेस देतोय का, अशा मित्रांपासून दूर राहा. एखादा मित्र तुम्हाला पाप कर्मा पा-, पाप कर्म करायला लावत आहे त्याच्यापासून दूर राहा. एखादा व्यक्ती फक्त तुमच्या पैशांसाठी तुमच्या सोबत आहेत त्याच्यापासून दूर राहा. मग कसा मित्र केला पाहिजे? जो धार्मिक आहे, जो तुमचा हात पकडून तुम्हाला कुशल कर्म करायला लावेल अशा मित्राची तुम्ही संगत केली पाहिजे. हे सुद्धा आपण बघितलं, मित्र कसा असावा या व्हिडिओमध्ये बघितलं. नंतर फार महत्त्वाचं, जे आज सुद्धा खूप महत्त्वाचं आहे की कुठले कुठले कुशल कर्म आपण केले गेले पाहिजे. पहिलं दहा पारामी आहे, इथे रिक्वायरमेंट आहे निब्बाणाला जाण्यासाठी, निर्वाणाला जाण्यासाठी दहा पारामी ही तर रिक्वायरमेंट आहे, बरोबर. दहा संयोजन आहे जे कमी कमी करायचे आहेत, पण रोज रोजच्या जीवनामध्ये आपण दहा कुशल कर्म करू शकतो. खूप चांगल्या प्रकारे डिटेलमध्ये कुठले कुशल कर्म आपण करू शकतो आणि जे रोज होऊ शकतात, रोज होऊ शकतात. असं नाही की त्याला काहीतरी पौर्णिमाच पाहिजे, की त्याला काहीतरी चांगला काय म्हणजे वर्षावासाचा काळच आला पाहिजे तेव्हाच हे दहा कुशल कर्म होऊ शकतात, अजिबात नाही. रोज हे दहा कुशल कर्म होऊ शकतात. माझ्या दोन हजार एकवीसच्या बॅचमध्ये खूप सारे विद्यार्थी आले होते, पाचवीच्या मुलांपासून तर सत्तरीपर्यंत असलेले व्यक्ती होते. त्यांना एका महिन्याचं अधिष्ठान दिलं होतं की कशा प्रकारे तुम्ही दहा कुशल कर्म रोज करू शकतात. त्यांनी केलं, पाचवीच्या मुलांनी केलं. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा जमू शकतं. कृपया करून तो व्हिडिओ परत एकदा बघा की कुठले कुठले दहा कुशल कर्म आहेत आणि आपण कसे ते कुशल कर्म परत परत करू शकतो आणि रोज करू शकतो, बरोबर. ठीक आहे. मग आपण मंगलसूत्र बघितलं. मंगलसूत्र नंतर आपण रत्नसूत्र बघितलं. मंगलसूत्र तर डे टू डे लाईफमधलं मोटिवेशन आहे की असं केलं तर मंगल होईल, असं केलं तर मंगल होईल. याच्या विरुद्ध असं केलं तर तुमचं नुकसान होईल, असं केलं तर तुम्ही हाराल, तुमचा पराभव होईल. पराभव सूत्र बघितलं. नंतर रत्नसूत्र बघितलं, ज्या भरपूर लोकांना देव किंवा नरक, पिसाच किंवा प्रेत लोक खूप साऱ्या संकल्पनांवरती थोडा शंका असते, त्यांनी रत्नसूत्र वाचावं, बरोबर. अशा प्रकारे नंतर आपण काही काही धम्मपद अट्टकथा बघितल्या. त्याच्यामध्ये आपण असं बघितलं की बुद्धांवरती कशी श्रद्धा असली पाहिजे. मठ्ठ कुंडलीची आपण ती गोष्ट बघितली, खूप छान गोष्ट आहे. धम्मपद अट्टकथा आहे, मोटिवेशन फार मिळतं. धम्मपद अट्टकथा आहे, जातक अट्टकथा आहे, मोटिवेशन घेण्यासाठीच आहे. आपण तिकडनं मोटिवेशन घ्यायचं आणि आपल्या ह्या यह जीवनामध्ये आपण तसं कुशलकर्म करायला लागायचं, बस एवढंच आहे. मग पराभव आपण बघितला. त्यानंतर अजून एक सारंदद सुत्त होतं समजा की भगवान बुद्धांनी फक्त ह्या लोकांना धम्म सांगितलाय, बरोबर. ते पण आपण बघितलं. आपण त्या कॅटेगरीमध्ये येतो का, आपण सुद्धा चेक करून बघावं, ठीक आहे. नंतर खूप खतरनाक आणि खूप महत्त्वाचं सुत्त ज्याच्यावरती खूप टीका झालेली आहे, खूप लोकांनी कमेंट केलेले आहे, माझ्या सतत विवेक बुद्धीला पटत नाहीये असे म्हणणारे एक नवीन जाती आपल्या समाजामध्ये आहे, ते सुद्धा इथे बघायला मिळाली. तिरवकुट सुत्तामध्ये माझ्या सतसत विवेक बुद्धीला पटत नाहीये, पटलं तर घ्या बुद्ध म्हणाले, पटलं तर घ्या बुद्ध म्हणाले. हे जे लोकांनी प्रसार प्रचार केलाय फार चुकीचं आहे. बुद्ध असं कधीच म्हटलं नाही पटलं तर घ्या, बरोबर. बुद्ध एकाच व्यक्तीला म्हणाले ज्याची अवकात खूप मोठी होती, त्याचं बुद्धी त्याची बुद्धिमत्ता खूप चांगली होती आणि तो त्या मार्गावरती येणारच होता, म्हणून बुद्ध त्याला म्हटले तू स्वतः अनुभव करून बघ आणि मग ठरव. तो कलाम होता. आप, आपली लायकी कलामासारखी नाहीये, बरोबर. असं आहे. आपल्याकडनं दोन मिनिटं ध्यान होत नाही, आपल्याकडनं VIPASSANA होत नाही, आपण VIPASSANA करत नाही तर बुद्ध आपल्याला असं कधीच म्हणणार नाही पटलं तर घ्या, बरोबर. बुद्ध आपल्याला मोघ पुरुष म्हणतील जर आपण पटलं तर घ्या असं म्हटलो तर बुद्धांसमोर किंवा बुद्धांच्या धम्माला म्हटलो तर. नंतर मग उपोसथ केला एक दिवस आणि सरळ देवलोकामध्ये जन्म, परत देवता लोक आलेला आहेत, बरोबर. इति पीसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदू. लहानपणापासून पोपटपंची झालेली आहे. इति पीसो भगवा अरहं स्वाखातो सुपटिपन्नो. अर्थ माहिती आहे का? माहिती असेल तर साधुकार आहे, स्वतःची पाठ अशी थापडा खूप चांगल्या प्रकारे. पण जर माहिती नसेल शब्दशः अर्थ तर थोडंसं प्रॉब्लेम आहे. झाले इतके पन्नास साठ वर्ष आपण फक्त पोपटपंचीच करतोय आणि शब्दांचा अर्थ माहिती नसेल तर फार चुकीचं आहे, बरोबर. म्हणून लोकविदू या शब्दाचा अर्थ बघा, लोकोत्तर म्हणजे काय ते बघा. बुद्ध लोकोत्तर आहे, बुद्ध तथागत आहे, बुद्ध सुगत आहे. का म्हणतात बुद्धांना असं?
एकतीस प्रकारचे लोक आहेत ते बघा. आपण कुठे आहोत? पाचव्या माळ्यावरती आहोत, पाचव्या लोकांमध्ये आहोत, तेव्हा जाऊन हे प्रश्न सॉल्व्ह होतील, बरोबर. थोडं ओपन माइंड राहा की हो असे काही प्रश्न आहेत ज्यांचे काही उत्तरं आहेत आणि जे आपल्याला समजून घ्यायला लागतील. ठीक आहे, ठीक आहे. मग खूप चांगल्या प्रकारे बुद्ध म्हटले की तुमच्याकडे अशी काही संपत्ती आहे का? ठीक आहे. नंतर आपण खूप चांगल्या प्रकारे बघितलं की मेत्ता कशी केली गेली पाहिजे. आपण मेत्ता सुत्त बघितलं, आपण मेत्तेचे फायदे बघितले आहेत. नंतर एक खूप छान धम्मपद अट्टकथा बघितली की गर्भसंस्कार कसा केला गेला पाहिजे. खूप छान ही कथा होती. ओके, वनवासी तिस्स थेर भंते यांची सात वर्षाच्या अरहंत भिक्षूला, सात वर्षाच्या अरहंत भिक्षूला चाळीस हजार भिक्षू भेटायला जातात. सारीपुत्त, महामोग्गल्यान, आनंद आहे तिथे, महाकश्यप आहेत, सगळे मोठे मोठे दिग्गज भंते लोक सात वर्षाच्या अरहंत भंतेला भेटायला जातात. हा व्हिडिओ नक्की बघा आणि गर्भसंस्कार कसा केला गेला पाहिजे त्याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे सांगितलं गेलेलं आहे त्या धम्मपद अट्टकथेमध्ये, बरोबर. मग आपण भगवंतांचे काही उपासकांचे प्रकार बघितले. दोन प्रकारचे उपासक आहेत, कसे असतात ते पण आप-, ते पण आपण बघितलं. मग भगवान बुद्ध म्हणतात की यांनाच उपासक म्हटलं गेलं पाहिजे, हेच उपासक आहेत. आपण त्या कॅटेगरीमध्ये येतो का बघा, तो व्हिडिओ कळेल, बरोबर. मग खूप सारं मोटिवेशन आपण घेतलं की धम्म पालन धम्म पालन करत असताना जर कोणी आपल्याला त्रास देत असेल तर आपण त्यांच्याशी कसं वागावं हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे, बरोबर. आणि धम्म आचरण करत असताना आपल्याकडे हे पाच शक्ती आहेत का, हा पण प्रश्न आपण स्वतःला विचारला गेला पाहिजे. खूप लहान लहान गोष्टी आहेत, असं काहीतरी इथं अभिधम्म नाहीये मग असं तसं असं तसं नाही, नाही, नाही. तुमच्या माझ्या रोजच्या जीवनामध्ये जे महत्वाचं आहे ना ते बुद्धांनी खूप साध्या सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे, बरोबर. साधी सोपी भाषा आहे. बुद्ध सांगतात त्याला नीट ऐकायचं, जसाच तसं ऐकायचं, विचित्र अर्थ नाही काढायचे, जसाच तसं ऐकायचं आणि त्याला फॉलो करायचं, बस इतकं सोपं आहे. भगवान बुद्धांनी एखाद्या पंडित ब्राह्मणाला पण धम्म सांगितलंय आणि एक साध्या अडाणी शेतकऱ्याला सुद्धा सांगितलंय की त्याला कमी माहिती असेल किंवा एखादा एकदम साधा व्यक्ती असेल त्याला पण खूप सोप्या भाषेमध्ये सांगितलं गेलेला धम्म आहे, ठीक आहे. नंतर मग पंचशील पालन केल्याने खरंच पुण्य मिळतं का या टॉपिकवरती आपण बघितलं. मग मुसावादाशील आहे, चालता बोलता लोक खोटं बोलतात, कमी सांगतात, वाढवून चढवून सांगतात, मिर्च मसाला लावून सांगतात, बरोबर, खूप फालतू बडबड करत असतात. याचे काही विपाक आहेत का? मग बुद्धांनी काय म्हटलं की मुसावादाशील तुटलं तर काय होऊ शकतं आणि मुसावादाच्या विरुद्ध काय आहे, सुभाषित आपण कसं होऊ शकतो हे सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये बघितलं. नंतर पराभव सुद्धा परत आपण हिंदीमध्ये बघितलं. पाणातिपाता शील तुटलं तर किती मोठे विपाक मिळू शकतात हे सुद्धा आपण बघितलं.
नंतर आपण अरियो अट्ठंगिको मग्गाचे एक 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 पार्ट बघितले. खूप साध्या सरळ भाषेमध्ये समजवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे मित्रांनो माझ्याकडनं. नंतर आपण बुद्ध गुण शब्दशः अर्थासकट खूप चांगल्या प्रकारे बघितलं, धम्म गुण बघितलं, संघ गुण बघितलं, खरा संघ काय याची पण आपण व्याख्या त्या ठिकाणी बघितलेली आहे मित्रांनो. नंतर खूप महत्त्वाचा टॉपिक आपण बघितला की देवदूत सुत्त बघितलं. खूप छान याच्यामध्ये काही संकल्पना क्लिअर होतीलच. यमाबद्दल आपण बघितलं की यम आपल्याला त्रिपिटकामध्ये सापडतो. हो सापडतो. हे आता विचार करणं सोडून द्या की हिंदू लोकांनी किंवा ब्राह्मणांनी त्रिपिटकामध्ये भेसळ केली नाही. मी ह्या मताचा आहे की पाली साहित्यातलं खूप काही चोरलं गेलेलं आहे आणि मोठं मोठं पुराणं, मोठमोठे काव्य लिहिण्यात आलेले आहेत. मी ह्या मताचा आहे आणि याच्यावरती भरपूर लोकांनी खूप रिसर्चसुद्धा केलेला आहे. नंतर ते व्हिडिओ नक्की बघा, तो जो यमाचा व्हिडिओ तो नक्की बघा. नंतर आधी बघा, तर प्रश्न असतील नंतर त्याला सॉल्व्ह करूया, व्हिडिओ बघा. पुढे खूप महत्त्वाचा मुद्दा की जो तो म्हणतो की भगवान बुद्धांनी शेवटचं भोजन जे केलं ते डुकराचं मांस होतं, अजिबात नाही. खोटा प्रसार आहे. लोकांनी शब्दाचा वाईट अर्थ घेतलेला आहे, चुकीचा अर्थ घेतलेला आहे, बुद्धांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. व्हिडिओ बघा, ते सुकर मद्द आहे, सुकर मांस नाही आहे, म्हणजे मशरूम आहे, बरोबर, सुकराचं मांस नाही आहे. नीट बघा व्हिडिओ, खूप चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवला, सोप्या भाषेत बनवला आहे. इतरांनी पण खूप चांगल्या प्रकारे अजून हिंदीमध्ये म्हणा इतर भाषेमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत यूट्यूबला, नक्की बघा. जर माहिती नसेल या विषयावरती तर इतरांना सुद्धा शेअर करा. नंतर सप्टेंबर महिन्यामध्ये आपण पालीचा व्याकरणाचा कोर्स सुरू केला. शंभरपेक्षा जास्त ॲडमिशन आलेत. खूप चांगल्या प्रकारे पालीचा ग्रामरचा हा कोर्स सुरू आहे. एप्रिल महिन्यापर्यंत हा कोर्स संपेल आणि नंतर जमलं तर एक दुसरी बॅच आपण सुरू करूया एप्रिलच्या एंडिंगमध्ये किंवा मे महिन्यामध्ये बघूया. नंतर सम्मादिठ्ठी, सम्मासती, सम्मा समाधी म्हणा किंवा जे काही अरियो अट्ठंगिको मग्गातले आठ भाग आहेत त्याच्यावरती आपण खूप थोडक्यात म्हणा आणि खूपच स्पष्ट भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये त्याला आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. नंतर कठीण चिवर, वर्षावा समाप्तीनंतर कठीण चिवरचा जो काळ असतो तेव्हा आपण कठीण चिवरवरती व्हिडिओ बनवला, बरोबर. खूप प्रश्न असतात लोकांचे, कठीण चिवर काय, चिवर काय, कठीण काय, कसं केलं जातं, बरोबर. तर बुद्धांच्या वेळेस हे कसं केलं जायचं, त्याचं काय महत्त्व होतं, आता कसं केलं, आता कसं सुरू आहे, लोकांनी याचा गाजावाजा केलाय का, बरोबर, किंवा एक चांगली संस्कृती आली आहे का, आपला काही सण आहे का, बरोबर, याचं महत्त्व काय आहे, कसं केलं गेलं पाहिजे, याच्यावरती पण छान व्हिडिओ बनवला. लोकांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद सुद्धा दिला आणि कठीण काय असतं ना लोकांना समजण्यासाठी खूप मदत सुद्धा झाली. ठीक आहे, साधुकार आहे. ज्या ज्या लोकांना व्हिडिओतनं थोडंफार समजलं असेल, या सगळ्या व्हिडिओंमधनं श्रद्धा उत्पन्न झाली असेल, साधुकार आहे. माझी मेहनत सफल झाली मी असं म्हणेल, साधुकार आहे. नंतर सप्टेंबर महिन्यामध्ये धम्मयात्रेला आपण गेलो होतो. तर धम्मयात्रेनंतर आपण पुण्यानुमोदन केलं, भंते यश यांना बोलवलं, खूप चांगल्या प्रकारे त्यांची धम्मदेसना ऐकली आणि पुण्यानुमोदन केलं. त्याचबरोबर कठीण चिवर कसं दिलं गेलं पाहिजे, कठीण चिवरची स्टोरी काय ते सुद्धा आपण बघितलं. नंतर भंते महामोग्गल्यान यांच्याबद्दल आपण बघितलं की ते संघामध्ये कसे आलेत. भंते सारीपुत्तांबद्दल पण आधी बघितलं होतं. भंते महामोग्गल्यान कसे आलेत, भंते सारीपुत्त आणि भंते महामोग्गल्यान यांनी बुद्धांच्या वेळेसच संघ तुटण्यापासून कसा वाचवला, बरोबर. जे लोक देवदत्ताकडे चालले गेले होते भिक्षू नवीन नवीन, त्यांना कसं परत संघामध्ये आणलं, ती खूप छान स्टोरी आपण भंते महामोग्गल्यान यांची बघितली. नंतर भंते महामोग्गल्यान यांचं हत्येचं कारण काय होतं, लोक म्हणतात त्यांना मारलं, त्यांच्या काय ते कवटी फोडली, कवटीमध्ये तेल ओतलं आणि दिवे लावले, काही पण लोक स्टोऱ्या बनवतात, असं नाहीये. त्यांच्या हातामध्ये मरण होतं, त्यांनी काहीतरी मागच्या जन्मामध्ये पापकर्म केलं होतं म्हणून त्यांना असं मरण आलं. आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलं. मी त्या स्टोऱ्या सांगत नाहीये, त्रिपिटकामध्ये आहेत, बुद्धांनी सांगितलेल्या स्टोरी आहेत, धम्मपद अट्टकथेमध्ये आहेत, वाचा बघा, लोकांपर्यंत येऊ द्या. नंतर खूप छान छान आपण स्टोरी बघितली की चिवराची आसक्ती, कठीण चिवराचा हा टाइम होता, चिवरदान चिवरदान खूप चालत होतं, म्हणून मुद्दामून हा व्हिडिओ बनवला की जर चिवराची आसक्ती असेल तर कसं होऊ शकतं, हे तर भिक्षूसाठी आहे. आपल्यामध्ये पण कपड्यांची आसक्ती असते, बरोबर. शर्ट्स असतील, छान छान महागडे कपडे असतील, साड्याच असतील, अजून खूप काही असतील, बरोबर. जर इतकी छोटीशी आसक्ती असू शकते आणि जर जीव गेला तर कसं ते भोगावं लागतं, आपण त्या धम्मपद अट्टकथेमध्ये बघितलं, बरोबर. बुद्धांच्या वेळेस बुद्धांच्या सोबत राहणारे भिक्षूंमध्ये असे विचार येऊ शकतात, तर आपण तर बुद्धांना बघितलं पण नाहीये आणि कसं आपल्याला विपाक भेटू शकतात तुम्ही बघा, बरोबर. खुच्चुत्तरावरती आपण बघितलं कसं अरहंतांची नकल केली म्हणून किती वर्ष दासी म्हणून राहिली, किती वर्ष कुबडी म्हणून राहिले ते बघितलं आपण. मग दहा उपदेश बघितले जे सुखी संसारासाठी उप उपासिका आपली मिगार माता विशाखा यांना देण्यात आले होते आणि किती ते फायदेशीर आहेत. आता सुद्धा गृहिणींनी, गृहस्थांनी ते व्हिडिओ नक्की बघा, फार महत्वाचं आहे. नंतर आपण बघितलं की आदर्श वधूमध्ये काय गुण असले पाहिजे, तर ते आदर्श वधूमध्ये नाही तर आदर्श वरामध्ये सुद्धा असले पाहिजेत, बरोबर. वाईस वर्षा आहेत. जरी ते फक्त नकुल मातेला म्हटलं गेलं असेल किंवा विशाखेला म्हटलं असेल, पण ते दोघांवरती ॲप्लिकेबल आहे. ते गुण आपल्यामध्ये आहेत का? सध्याच्या काळामध्ये संसार टिकवणं फार कठीण झालेलं आहे का, हा प्रश्न विचारला गेला पाहिजे. सोशल मीडिया असेल, खूप काही गोष्टी कानावरती येतात, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल, वगैरे वगैरे काय काय गोष्टी असतील. तर खरं धम्म आपल्याला मदत करतो का संसार टिकवण्यासाठी, नातं टिकवण्यासाठी, बरोबर. धम्म तर आहेच, धम्म तर गोष्टी सांगतोच आहे, धम्म आहे पालन करण्यासाठी. आपण कितपत घेतोय आणि कितपत आपल्या आयुष्यामध्ये याला आपण रुजवतोय आणि त्याचा आपण अवलंबन करून आपल्या सुखी संसारामध्ये याचा उपयोग करून घेतोय का, हे पण फार महत्वाचं आहे. नंतर आपण शिळं अन्न खातोय का, बरोबर.
आपण विशाखा मातेची जी स्टोरी आहे हे तर सगळ्यांना माहिती आहे. पण जर आपण शिळं अन्न खात असो, इतके चांगले कपडे घालतोय, चांगल्या शहरात राहतोय, चांगल्या घरात राहतोय, बरोबर, खूप महागडे महागडे वस्तू वापरतोय, गाडी आहे, घोडी आहे, पैसा आहे, खूप काही गोष्टी आहेत, पण आता शिळं असेल मग नवीन कसं कमवता येईल, कशा प्रकारे चांगलं पुण्यकर्म करता येईल, हे सुद्धा आपण मिगार मातेच्या त्या व्हिडिओमध्ये बघितलं. नंतर खूप चांगल्या प्रकारे काही थेरी गाथा म्हणा, काही उपासिकांच्या आपण कथा गाथा ऐकल्यात, धम्मपद अट्टकथा बघितल्यात, त्यांच्या थेरी गाथा बघितल्यात. त्याच्यामध्ये आपण सोना थेरी आहे, खूप छान छान आपण थेरीबद्दल बघितलं, धम्मदिना थेरी आहेत, बद्दा कुंडल केसा आहेत. नंतर यशोधराबद्दल किती लोकांनी काय काय स्टोऱ्या बनवल्या. यशोधरा दुखी होती, त्रासामध्ये होती, असं होतं तसं होतं, असे काही नव्हतं. जरी सिद्धार्थ यशोधरा सोडून गेले होते, यशोधरा त्या सहा सात वर्षांपर्यंत सिद्धार्थ त्यांच्या ह्या परिश्रमामध्ये सफल हो अशीच विनंती करत होती, अशीच मनोकामना करत होती. तर सात वर्षानंतर आपला पती घरी येतोय, राहुल सात वर्षाचा झाला आहे, आणि जर नवऱ्याबद्दल इतका राग असला असता तर खरंच ती बाई टिकली असते का सात वर्ष सासरी? नाही, निघून गेली असती माहेरी, दुसरं लग्न पण करून घेतलं असतं. पण ती यशोधरा होती, बोधिसत्वाला जसणारी, बोधिसत्वाला सूट होणारी, बोधिसत्वाला देखणी अशी यशोधरा होती. तिच्यामध्ये ते गुण होतेच आणि असलेच पाहिजे, बरोबर. म्हणून ती अशा प्रकारे त्यांच्यासाठी मनोकामना करत होती. आणि आपल्या एकुलता एक मुलाला म्हणते, जा बापाकडे जा, तू वर माग, तू तुझा वारसा माग. अरे काय वारसा होता बुद्धांकडे? निब्बाण हाच तर वारसा आहे. संघामध्ये सामील केलं गेलं. बघा कशी आई, अ तुम्ही ते गुण बघा, यातला काही गुण आपण घेऊ शकतो का? बघा किती किती प्रेरणा आहे, किती प्रेरणा आहे. खूप साधुकार आहे, खूप खूप साधुकार आहे. ठीक आहे, मग आपण खूप चांगल्या प्रकारे काही उपासकांच्या गोष्टी बघितली. हे आठ गुण तुमच्यामध्ये आहेत का उपासकांमध्ये, जे संसारासाठी खूप महत्त्वाचे आहेत, ते सुद्धा आपण बघितलं. नंतर आपण धुतांगाचे काही प्रकार बघितले, धुतांग बघितलं, धुतांगाचे प्रकार बघितलेत खूप चांगल्या प्रकारे. नंतर भंते महाकश्यप यांना दान देण्यासाठी इंद्र सुद्धा किती उत्सुक असतात, त्यांनी किती दान धर्म दिलं, काय त्यांनी चलाकी केली, ते पण आपण बघितलं. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि नंतर खूप चांगल्या प्रकारे आपण छोट्या छोट्या धम्मपद अट्टकथा का होईना खूप चांगल्या प्रकारे याला समजून घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, अशा प्रकारे धम्मसंगायनच्या ह्या यूट्यूब चॅनलमधनं आपण जुलै महिन्यापासनं म्हणा किंवा त्याच्या आधीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे सोप्या भाषेमध्ये माझ्या मार्फत मी धम्म सांगण्याचा प्रयत्न केला. खूप मोठा काही पाली पंडित नाही आहे, मी सुद्धा अभ्यासकच आहे.
सोबत सोबत पी एच डी सुद्धा चालू आहे. एक शिकवण्याची आवड म्हणा किंवा थोडं चांगलं सांगता येतं म्हणून थोडा प्रयत्न केला गेला आणि लोकांना ते आवडलं, लोकांना ते समजलं, लोकांचा उत्साह बघून अजून व्हिडिओ बनवण्याची इच्छा झाली, मोटिवेशन मिळालं, प्रेरणा मिळाली आणि आपल्यापर्यंत व्हिडिओ जात आहेत. खूप छान छान लोक जुळली, लोकांनी मोटिवेशन दिलं, अजून चांगल्या प्रकारे छान छान विषय टॉपिक आणण्याचा मी प्रयत्न केला आणि नक्कीच याचा खूप चांगल्या प्रकारे श्रद्धासंपन्न उपासक उपासिका यांना लाभ झाला असेल, त्यासाठी खूप खूप साधुकार आहे. माझ्या ह्या दानपारमीमध्ये, माझ्या ह्या धम्मदेसनेमध्ये, या धम्मदानामध्ये ज्या ज्या लोकांनी मला मदत केली, ज्या ज्या लोकांनी मला मोटिवेशन दिलं, त्या सगळ्यांचा मी आभार प्रकट करतो. त्या सगळ्यांसाठी मी साधुकार देतो की आपण मला मोटिवेशन दिलं आणि अशा प्रकारे इतक्या ह्या तीन चार महिन्यांमध्ये आपण जवळपास साठ ते सत्तर व्हिडिओ मी बनवले आणि खूप चांगल्या प्रकारे साईड बाय साईड पालीचा सर्टिफिकेट कोर्ससुद्धा चालू आहे. त्याचबरोबर खूप सारे कुशल कर्म आपण केलेत. आपण वर्षावासामध्ये खूप उपोसथ घेतले, खूप वर्षावास केले, खूप उपोसथ केले, खूप उपोसथाचं पालन केलं, अष्टशिलाचं पालन केलं, दानधर्म केला, घरी परित्राण घेतलं असेल, चिवरदान दिलं असेल, कठीण चिवरामध्ये आपण सामील झाला असेल, खूप चांगल्या प्रकारे दानधर्म केला, त्यासाठी आपल्या सगळ्यांचं साधुकार आहे. आपण पुढचे पाच मिनिटं पुण्यानुमोदन करूया. भगवान बुद्धांचा हा असा पवित्र धम्म जो शुद्ध आहे, परिशुद्ध आहे, हजारो लाखो करोडो अरहंतांच्या मेहनतीमुळे, सकदागामी अनागामी सोतापन्न लोकांच्या मेहनतीमुळे आपल्यापर्यंत हा धम्म आलेला आहे. अरहंत ध्वजधारी भिक्षू संघ आपल्यापर्यंत हा धम्म सांगत आहेत. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका या धम्माचं पालन करून कल्याण मित्र आपल्यापर्यंत हा धम्म टिकवत आहेत, सांगत आहेत. या सगळ्यांच्या प्रयत्नांना साधुकार आहे, साधुकार आहे. आज आपल्यापर्यंत आपल्या कानावर धम्म येत आहे, बुद्ध वचन येत आहेत. जे जे व्यक्ती, जे जे कल्याण मित्र, जे जे भिक्षू संघातील व्यक्ती, भिक्षुणी संघातील व्यक्ती, श्रद्धासंपन्न उपासिका उपासिका आपल्यापर्यंत धम्म पाठवत आहेत, सांगत आहेत, त्या सगळ्यांचा साधुकार आहे. आपण या वर्षावासाच्या काळापासून म्हणा किंवा ह्या पूर्ण वर्षामध्ये दोन हजार चोवीस ह्या पूर्ण वर्षामध्ये जे काही पुण्य कमवलेलं आहे, पंचशील पालन करून, अष्टशील पालन करून, दान धर्म करून, दान पारमी, शील पारमी, मेत्ता पारमी, पय्या पारमी करून, समत VIPASSANA करून, इतर दहा कुशल कर्म करून जे काही आपण पुण्य कमवलेलं आहे मित्रांनो, या पुण्याच्या प्रतापाने आपलं दुःख कमी हो, आपलं स्वतःचं दुःख कमी हो, आपलं भय कमी हो, आपलं रोग नष्ट हो, आपल्या पीडा नष्ट हो.
ज्या ज्या लोकांनी आपल्याला धम्म दिला आहे त्यांचं मंगल हो, त्यांचं कल्याण हो. जे पुण्य आपण कमवलेलं आहे हे पुण्य आपण आपल्या माता-पितांना अनुमोदन करू, माता-पितांना अर्पण करू, ज्यांनी जन्म दिला. दसमासे उरे कत्वा पोसेसी उद्धिकारणं आयु दिघं वस्त सतंग मातुपादं नमामहं. आपल्या आईला जिने दहा महिने पोटात ठेवलं, वाढवलं, संगोपन केलं, जीवन दिलं, अशा आईला ह्या पुण्यानुमोदन आपण करूया. त्याच प्रकारे उद्धिंग करो आपल्या पित्याला आपण हे पुण्यानुमोदन करूया, ज्यांनी वाढवलं, मोठं केलं. माता पितांना हे पुण्यानुमोदन करूया. आपले गुरुजन, आपले शिक्षक ज्यांनी शिक्षण दिलं, ज्ञान दिलं, त्या सगळ्यांना आपण हे पुण्यानुमोदन करूया. ज्यांनी आपल्याला धम्म सांगितला असे आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण हे पुण्यानुमोदन करूया. ज्यांनी VIPASSANA आणली असे सत्यनारायणजी गोयंका यांना आपण पुण्यानुमोदन करूया. संघ जो खूप चांगल्या प्रकारे धम्म सांगत आहे, धम्म टिकवत आहेत, त्या सगळ्या संघातल्या एक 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 सदस्याला आपण हे पुण्यानुमोदन करूया. धम्म पालन करत असताना खूप सारे अडथळे येतात. या अडथळ्यामधून आपल्याला बचाव करण्यासाठी ज्या ज्या देवता लोकांनी आपली मदत केली आहे त्या देवता लोकांना हे पुण्यानुमोदन करूया. चतु महाराजिक देवता, चारही देशांच्या देवतांनी आमच्या ह्या पुण्याचा स्वीकार करावा. काया वाचा मनाद्वारे झालेल्या पापकर्मांना आम्ही क्षमा मागतो, माफी मागतो. ह्या पुण्याचा त्यांनी आमचा स्वीकार करावा. धर्तीवरती राहणाऱ्या, वृक्षांवरती राहणाऱ्या देवता लोकांनी आमच्या ह्या पुण्याचा स्वीकार करावा. समुद्रांमध्ये राहणाऱ्या, पाण्यामध्ये राहणाऱ्या देवता लोकांनी आमच्या ह्या पुण्याचा स्वीकार करावा. नागदेवतांनी आमच्या ह्या पुण्याचा स्वीकार करावा. जे काही पुण्य आम्ही कमवलेलं आहे बुद्ध शासनामध्ये शीलपालन करून, दान पारामी करून, भावना करून जे काही पुण्य आम्ही कमवत आहोत, पुण्य कमवण्याचा प्रयत्न कर-, करत आहोत, हे पुण्य देवता गणांनी स्वीकार करावं. तावतीस मधल्या, तुषितामधल्या, यमलोक देवतांमध्ये सगळ्या देवता गणांनी हे पुण्य आमचा स्वीकार करावं. त्याचबरोबर ब-, ब्रह्मलोकांमध्ये असणाऱ्या ब्रह्मलोकांनी आमच्या ब्रह्मदेवतांनी आमचे पुण्य स्वीकार करावं. जिथपर्यंत माझा आवाज जात आहे तिथपर्यंत प्रत्येक सत्वाने ह्या पुण्याचं अनुमोदन करावं, पुण्य स्वीकार करावा, साधुकार द्यावा. या पुण्याच्या प्रतापाने आमचं मंगल हो, आमचं कल्याण हो. आपले पूर्वज जे आपल्याला सोडून गेलेले आहेत, अपायभूमीमध्ये असतील, त्यांच्यापर्यंत हे पुण्य जावं. ते प्रेत लोकांमध्ये असेल, तिरच्छानामध्ये असतील, अपायभूमीमध्ये असेल, निर-, निर्यामध्ये असतील, त्यांना सुद्धा हे पुण्य मिळावं, त्यातून त्यांची सुटका व्हावी, त्यांना मनुष्य जन्म मिळावं, त्यांना बुद्धांचा धम्म ऐकायला मिळावं. त्यांनी बुद्धांचा धम्म ऐकून त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपली पारामी पूर्ण करून धम्माचं पालन करत असताना आपल्या पारामी पूर्ण करून निब्बाणाचा साक्षात्कार करावा. जे काही पुण्य तुम्ही आणि मी या ठिकाणी कमवलेलं आहे मित्रांनो, या पुण्याच्या प्रतापाने मार्गावरती आरूढ लाभ मग्गफल लाभ झालेले प्राप्त झालेले व्यक्तींचे दर्शन व्हावे, अरहंतांचे दर्शन व्हावे, बुद्धांचे दर्शन व्हावे आणि निब्बाणापर्यंत तुम्ही मी आपण सगळे पोचावे. साधू साधू साधू. काया वाचा मनाद्वारे झालेल्या पापकर्मांबद्दल बुद्ध धम्म संघ क्षमा करो. जे काही पुण्यकर्म केलेले आहे या पुण्याच्या प्रतापाने आपल्या सगळ्यांचे आशवश्रय हो. या पुण्याच्या प्रतापाने देवता लोक आपली रक्षा करो. खूप चांगल्या प्रकारे आपण धम्माचं पालन करू. येणारं वर्ष हे दोन हजार चोवीस मध्ये जितकं काही पुण्य कमवलेलं आहे त्याच्या दहा पटीने आपण येणाऱ्या या वर्षामध्ये पुण्यकर्म करू. दहा पटीने आपण दान धर्म करू. दहा पटीने आपण आपल्या चुका सुधारून खूप चांगल्या प्रकारे कुशल कर्म करू असा आपण एक अधिष्ठान घेऊया. खूप चांगल्या प्रकारे आपण धम्माचं पालन करू. धम्म वाढो, घराघरामध्ये धम्म जावो, घराघरामध्ये पाली जावो, बुद्धांचं धम्म जावो, बुद्ध वचन जावो, याचा आपण एक अधिष्ठान घेऊया. जे काही पुण्य आपण कमवलेलं आहे या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांना निब्बाण सुख लाभो, सगळ्यांना अरहंतांचे दर्शन हो, सगळ्यांना बुद्धांचे दर्शन हो. देवता आपली रक्षा करो. साधू साधू साधू.